आता जो तुम्ही ब्लाऊज काळ्या कलरचा हा पाहिला, कटोरी ब्लाऊज, हा मी शिवलेला आहे आणि गळा थोडा कटिंग करताना पाहिला, तोच गळा आपल्याला ह्या व्हिडिओमधून शिकायचा आहे आणि तोच ब्लाऊज मी आता शिवलेला आहे गळा कटिंग करून. त्याच्या आधी किचनमध्ये चला, किचनमध्ये मी पोचले आहे. मिक्स व्हेज भाजी बनवलेली आहे, कारण भाजी मिक्स सुकी बनवली हो का ही अशी मुलांना जशी आवडती तशी. पूर्ण घरातली कामं आता घेतलेत करायला. गायूला पण उठवलं आहे, बसवलेत गाईला. मग त्याच्या आधी म्हटलं भाजी बनवून घ्यावी म्हणून किचनमध्ये आले. सगळ्याच्या आधी भाजी कटिंग केल्या, भाजी कटिंग करून स्वच्छ धुतलं, स्वच्छ धुवून सगळे मसाले घेतले आणि परत ह्या तेल टाकून थोडंसं हळद आणि मीठ टाकून का नाही पहिल्यांदा थोडंसं तेल ॲड करून इंडक्शनवरच कढई ठेवून सगळे फ्राय करून घेतल्या भाज्या, नंतर फोडणी दिली. ठीक आहे, तर भाजी बनवून अशी रेडी आहे. आता झाकून ठेवते, कारण थोडं भापेत शिजवते, कारण मी बिना पाण्याचं श हे करते आणि जादा ऑइल पण टाकत नसते, कारण जादा ऑइल टाकलं की मला पण आवडत नाही, ती अजीब होतं उलटी उलटीशी आणि जावई बापूंना पण नाही. फक्त मिठाच्या पाण्यातच वाफेत द्यायचा आता वाफ. तर त्या त्याच्या आधी मी थोडंसं ऑइल टाकून का नाही <coughs> मीठ आणि हळद लावून का नाही भाज्यांना फ्राय करून घेते. हो का, ऑइल दिसतंय का तुम्हाला? अजिबात नाही खालच्या साईडला म्हणजे कढईत जास्त ऑइल असलं की मला आवडत नाही ना ह्यांना आवडत. आणि थोडंसं झालं माझ्याकडून चुकून, त्या दिवशी मी एवढी काव खाते ना ह्यांचा, तुला काय कळतं का, एवढं ऑइल खातेस, चांगलं नसतं, मला नाही आवडत. मग ती कोण ऐकायचं. तर चला आता झाकून ठेवते भाजीला. आणि ब्लाऊज जो हा शिवला आहे, कटोरी शिवलेला आहे एक मीटरचा, तर तुम्हाला हा कटिंग दाखवणार आहे, डिझाईन कशी कटिंग करायची ब्लाऊजची. तर त्याच्यानंतर का नाही मी गायूला आता गायूला उठवलेला आहे, गायूचं खवला बनवला आणि कुकरमध्ये आता डाळ ठेवले, गायूसाठी खवा घेतला आणि चला गायूची टी व्ही आहे ना डोरेमोन लावल्यानंतर तिला खवा, कपडे घालते गायूला, इथं गायूला बसवलं आहे बेडवर, खाऊन खवा दिला तिला आणि बेड साफ करते माझे कामं. बॉक्सचे कसं काढलं आहे बघा वडून. तर फटाफट फटाफट सर्व कामं करून घेते. आणि गाई बघा हाय बसल्या बसल्या वडती. आणि गाईची ड्रॉइंग बघायची आहे का, चला मी दाखवते तुम्हाला गाय कशी करते. आता गायूला दिलं खवा, मी गेली की किचनमध्ये, बेडशीट काढले धुवायला आणि दुसऱ्या बेडशीट चेंज केलेल्या आहेत मी हॉलमध्ये ह्या. तर आता गाई बघा तुम्हाला ड्रॉइंग या जवळ आणि गाईची ड्रॉइंग बघा, ती डोरेमोन काढते. आता डोरेमोनचं फोटो बघते तर डोरेमोनच इथे येतो. तर डोरेमोनचं इतकं छान फोटो बघा, गायुराणी बघा बघा.
किती छान काढते गायू. तर चला, आता थोडंसं मी चहा घेते. चहा घेते असं म्हणजे चहा घेतला आणि थोडंसं बाहेर कपडे आहेत ना, ते थोडंसं सुकवून घेते. आणि आता मला कटिंग करायचं आहे ब्लाऊज. आणि सोनू पण इथंच बसलेला आहे अभ्यासाला. सर्वांना बसवलेला आहे, ज्याचं त्याला ज्याचं त्याला. पिलू बसले तिकडं, तिघांना पण बसवलेलं आहे. पिलूला बसवलंय खाली. मग चला, आता माझी झाली घरातली कामं. आता दुपारचं जेवण बनवत बनवत आता कटिंग ब्लाऊज.
नमस्कार सर्वांना. तर चला, आज एकोणचाळीस छातीचा का नाही आपण कटोरी ब्लाऊज बघणार आहे. तर अं, मला जे गळा खूप आवडला आहे तोच गळा मी काढणार आहे. तर बघू शकता, हा कटोरीचा पॅटर्न आहे. शो हे तर जास्त हलवलं की धागं निघते. तर ब्लॅक कलरचा आहे, ब्लॅ ब्लॅक अँड गोल्ड. तर हे झालं. आज थ्री कटोरी नाही शिवायचं, कटोरीचा पॅटर्न आहे. चिल्ला क्यों रही हो तुम दोनों? ही बघा, ही मी कटोरी कटिंग केलेत. तर कटोरी तुम्हाला एक उचलून दाखवते मी, अ, अस्तरचीच दाखवते. ही आहे ना, तर अ, कितीची आहे? एकोणचाळीस छाती. हे बघा, हे असं बघू शकता. तर एकोणचाळीस छातीची कटोरी आहे. आणि जेव्हा पण घेतो दीड इंच वाढवून घ्यायचे. तर हे बाजू आहेत, बाजूला पण थोडंसं आपण मॉडेलिंग काहीतरी करू. क्रॉस पट्टी. किशा क्यों चिल्ला रही है बता तो? नुसतं पप्पा पप्पाच असतं तिचं. हा, चिल्ला मत, चुप बैठो. पप्पा पप्पा लय म्हणजे लय तिचं दिवसभर तुणतुणा असतो गाईचा पप्पांसोबत. दोघांचं तर नको नको करून ठेवते पप्पान गाई. तर हे असेच कपडे आहेत, हे लागणार आहेत आपल्या कमरपट्टी वगैरे. बघितलं का त्या दोघांचं? मला नको नको वाटतंय त्या दोघांची. हा, मेरा शिलाई का रख दो भाई तुम लोग. तर हे बघा, आता आपल्याला ही डिझाईन आहे, आपली ब्लाऊजच्या गळ्याची डिझाईन आहे. तर ही गळ ही खूप म्हणजे ट्रेंडिंग चालू आहे. हे गळा आहे ना, हा हा ट्रेंडिंग चालू आहे खूप म्हणजे खूप. पहिलं पण बघितलंय तुम्ही. तर बघू शकता तुम्ही, हे बघा, तीन इंच रुंदीला आहे. साडेपाच शोल्डर घेतलंय मी, म्हणजे साडे दहा अकरा अकरा शोल्डर आहे. डबल फोल्ड आहे, साडेपाच घेतलंय. उंची आहे माझी सव्वा सोळा लेंथ, पूर्ण उंची ब्लाऊजची सव्वा सोळा आहे बनवून. तर मी ह्यात दोन इंच ॲड केलेले आहे. तर सव्वा सोळा, सव्वा सतरा, सव्वा अठरा हे दोन इंच वाढवून घेतलेलं आहे. तर पिलू, टेप दे, टेप दे दे तब तक. तर तुम्हाला दाखवते हे काय मी हे करताना आहे. तर रुंदी बघा, हे बघा, तीन इंच रुंदी आहे. तर आपण खालून पट्टी किती सोडू? मी पहिली तीन इंचाची सोडलेली, तर ह्यावेळी मी विचार केला आहे पावणे चार, हे की नाही, तर पावणे चार इथपर्यंत हे करणार आहे. ही पूर्ण हे पावणे चारची आपली पट्टी ठेवायची आपल्याला. ही ही दोन इंच वाढवून घेतलेला आहे. ब्लाऊज सव्वा सोळाचा बनणार आहे, त्यात दोन इंच वाढवले की मग ती बरोबर सव्वा सो सव्वा सोळा बनेल, त्यासाठी मी वाढवून घेतलेला आहे. अशी आपल्याला रुंदी तीन आहे, तर पहिलं लेंथ तीन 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 इंचाचा बॉक्स करायचा आहे. ही झाले तीन इंच आणि इथून पण तीन इंच हे का, तर हे इथून पण तीन इंच. मग हे चौकोन बॉक्स करायचा आहे आपल्याला असा, हे बघा असा. आणि मग ह्याच्यातून हे बघा, ही जे आपण क्रॉस केलेला आहे ना, हे खूप युनिक आणि खूप सुंदर आहे हे डिझाईन. तर आता ही आपल्याला इथूनच ही गोल तीन इंचाचा आहे ना इथपर्यंत आपल्याला ही गोल, ठीक आहे. हां
इसके कपड़े कहाँ गए?
हां
एक ही कपड़े वहाँ पे अंदर होंगे, अंदर होंगे.
हां हां ठीक आहे. तर ही बघा, हे आपण पहिल्यांदा इथून पावणे चार घेतले. तुम्ही दोनचे घेऊ शकता, अडीचचे घेऊ शकता, तीनचे, मग शिवून का नाही ते आपोआप छोटे बनते, ठीक आहे. तर आपण आता इथून हे आहे ना हे एवढं, आणि ह्या आता ही सरळ आहे ना हे कापून घेऊ. हे बघा, आणि मी ऑलरेडी एक व्हिडिओ टाकलेला आहे डिझाईनचा माझा, मला खूप आवडले, कस्टमर कस्टमरचे पण शिवलेले आहेत मी, तर त्यांना पण खूप आवडलं. हा डिझाईन्स खूप चालू आहे. तर हे बघू शकता, इथून आपल्याला आता गोल द्यायचा आहे. जसं पण पेन्सिल कशी आपली पेन चॉक आपण कसं पण चालवू, पण देताना शेप ना आपल्या हातात असतं की जिथं कुठं मागं पुढं झालं असेल तरी आपण शेपला व्यवस्थित देणं आपल्यापाशी आहे. तर आपण हे तर तीन इंचाची रुंदी आहे गळ्याची, तर हे बघू शकता हे आहे ना आता हा
आप धावा कैसे डालते हो?
हे बघा गळा गोल आला का नाही, हा गोल गळा आपल्याला काच बटन पट्टी काच बटन पट्टी बनवायला इस्तेमाल होऊन जातो. तर हे बघा असे आहेत आता, आणि तुम्हाला दाखवते मी डिझाईन कशी दिसणार आहे. तर मी हा वा उचलून घेते.
तर बघा, शिवून खूप छान दिसणार आहे. हे असंच येणार अटॅच. इथं आपण फुल लावू शकतो, काही पण लावू शकतो. आणि ही पट्टी शिवून झाल्यावर तुम्हाला नक्की दाखवते कसा बनणार आहे. ऑलरेडी मी व्हिडिओ टाकला आहे, तुम्हाला हवे असेल तर तुम्ही सांगा, मी तुम्हाला लिंक शेअर करेन. तर ही अशी
फायनली ब्लाऊज शिवून असा कंप्लीट झाला. सर्वांना इतका आवडला. जेव्हा पण मी हे ब्लाऊज घालते ना, हा कपडा कुठून आणलास, कुणी शिवला असंच म्हणतात आणि आम्हाला शिवून दे, हा कपडा आणून दे. तर हा ब्लाऊज कपडा आईचा होता, तर मला देऊन टाकला आणि मी घेऊन आले. मी शिवला इथं आणि घातलासुद्धा आहे. आणि मी बाहीला बघा पंपम बटन असे लावले, इतका सुंदर आहे का नाही. तुम्हाला आवडला का नाही नक्की सांगा. आणि हा कपडा इथं भेटत नसतो आपल्याकडंच.